नमस्कार, मी धनश्री रमेश खाडे, राहणार सावर्डे. कुलाधिपती कुलभूषण, मराठाधिपती मराठाभूषण असणाऱ्या आमच्या आबासाहेबांना आमचा कोटी कोटी प्रणाम. ज्यांना आपण शिवराय म्हणता त्या छत्रपती शिवाजीराजांच्या आम्ही सुनबाई. जे स्वराज्य साऱ्या मुलखात पसरले आहे आणि ज्या स्वराज्याचा आम्हाला अभिमान आहे त्या स्वराज्याच्या आम्ही कुलमुक्त्यार. होय, कुलमुक्त्यार महाराणी येसुबाई. आमचा जन्म शृंगारपूर येथे पिलाजीराजे शिर्के यांच्या घरी सोळाशे अठ्ठावन्न रोजी झाला. वडील स्वराज्याचे सेवक व मातब्बर सरदार होते. ते लहानपणी आम्हाला शूरवीरांच्या गोष्टी सांगत. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी वडिलांच्याकडे शब्द टाकला, पिलाजीराव, आपल्या घरचा रत्न तुम्ही आमच्या पदरी टाकाल का? तुमच्या राजाऊला आमच्या भोसले घराण्याच्या सुनबाई कराव्यात म्हणतोय. हे ऐकून वडिलांना फार आनंद झाला. ते म्हणाले, हे तर आमचे भाग्य महाराज, आमचा होकार आहे. आणि अवघ्या सातव्या वर्षी आमचे आमचा विवाह शंभूराजांच्या बरोबर झाला. आम्ही भोसले घराण्याच्या सुनबाई झालो खऱ्या, पण त्याच बरोबर संभाजी राजांच्या पत्नी देखील झालो. आमचं माहेरचं नाव राजा उभं का, पण स्वराज्यात आलो आणि स्वराज्याच्या येसुबाई होऊन गेलो. रायगड लहान वयातच लग्न झाल्यामुळे रायगडावर सगळ्यांच्या आम्ही लाडक्या होतो. आबासाहेब तर आमच्यावर वडिलांप्रमाणे प्रेम करत. राजमाता जिजाऊ म्हणजेच आऊसाहेब यांचा गराडा फारच दांडगा. त्यांच्या छायेखाली आम्ही झळाळून निघालो आणि आमच्या आयुष्याचं सोनं झालं. आऊसाहेब म्हणायच्या, सुनबाई माणसं पारखायला शिका, स्वराज्य आपोआप सुरळीत चालेल. आऊसाहेबांच्या शिकवणीत घडलो, आबासाहेबांच्या छायेत वाढलो. पण आमची इकडची स्वारी मात्र फारच रागीट, पण तितकीच हुशार, कणखर आणि ज्ञानी होते. राग नेहमी नाकावर तर पण तलवारीसारखा म्यानबंद असायचा. ते कविताही लिहायचे. त्यांनी आम आमच्यासाठी एक वाक्य लिहिले होते, श्री सखी राजनी जयती, श्री सखी राजनी जयती. एक दिवस उजाडला आणि आबासाहेब आमच्यातून निघून गेले. तेव्हा आम्ही पन्हाळगडी होतो. पन्हाळगडावरील निसर्गाला रायगडाचे गुज सांगत होतो, कारण रायगड आमच्या नसा नसात होता. पण त्या रायगडाचाच आधार कधी ढासळला हे आम्हाला कळलंच नाही. काळाने डाव साधला आणि त्याने रयतेचा राजा नेला, त्याने रयतेचा राजा नेला. आता खरी कसोटी होती शंभूराजांची, कारण धर्मसंकटामध्ये सा सापडले होते. इतके होऊनही कारभाऱ्यांच्या कटकारस्थानाला उतू आला होता, तरीही स्वारी डगमगली नाही. अशा वेळी आम्ही त्यांच्या पत्नी आणि कुलमुक्त्यार अशी दोन्ही नाती सांभाळत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होतो. राजा विना पोरका झालेल्या रायगडाला जवळ केले, त्याला पोटाशी धरले, त्यालाही जाग आली. तो शंभूराजांच्या बाजूने उभा राहिला, तो शंभूराजांच्या बाजूने उभा राहिला.
सत्तेच्या लालसेने विखुरलेला स्वराज्य आत्ता कुठे स्थिरावला होता, आत्ता कुठे सावरला होता. उज्ज्वल भविष्याची स्वप्ने आम्ही पाहत होतो. आपल्याच माणसांच्याकडे विश्वासाने बघायला शिकत होतो. आम्हाला एक कन्यारत्न होतेच, पण बाळ शाहूच्या रूपाने पुत्रप्राप्तीही झाली. शंभू राजांचा विजयाचा डंका दाही दिशा घुमघुम दुमदुमत होता. स्वराज्याकडे वाकडी नजर करून बघण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. पण एक दिवस काळाने पुन्हा एकदा घात केला, देवाने पुन्हा एकदा घात केला. छत्रपती संभाजी राजांना औरंगजेब नावच्या दानवाने कैदेत नेले. हे घडलेच कसे आणि हे घडलेच का? हे घडणे केवळ अशक्य. पण हे घडले हो, हे घडले. अरे गणोजी दादा, ही कसली रे भाऊबीज दिलीस, ही कसली रे भाऊबीज भाऊबीज दिलीस. आमचे स्वारी तब्बल चाळीस दिवस मृत्यूशी झुंज देत होते. तो उलट्या काळजाचा औरंगजेब स्वारींना मृत्यूचा झुंजवत होता. अशा वेळी स्वराज्य एकटा पडला होता, पर आम्ही डगमगलो नाही. स्वराज्याच्या राजकारणात कधी फसलो नाही, लालसा कधी दाखवली नाही. संभाजीराजे अटकेत असताना आमचे दीर संभाजीराजे अटकेत असताना आमचे दीर राजाराम राजे यांना आम्ही गादीवर बसवले आणि ते सिद्ध करून दाखवले. राजाराम राजेंना आम्ही जिंजीवर सुखरूप पाठवले आणि आम्ही आणि आमचे साथीदार तब्बल नऊ महिने रायगड झुंज देत होता त्या मोगलांच्या फौजेला. अखेर औरंग्याने आम्हाला कैद केले आणि दिल्लीत नेले. सतराशे एकोणीस मध्ये विश्वा बाळाजी विश्वनाथ पेश पेशवे यांनी आम्हाला कैदेतून मुक्त केले आणि साताऱ्याच्या भूमीवर आणले. आम्ही स्वराज्यात आलो, स्वराज्याच्या पावनभूमीत आलो आणि राहिलेले आयुष्य आम्ही शाहू बाळांच्या बरोबर घालवले. आणि सतराशे तीस मध्ये आम्ही सातारा येथे अखेरचा श्वास घेतला, अखेरचा श्वास घेतला.